च्या भागामध्ये पुढे आपल्याला असं पाहायला मिळालं की वसुआत्या या चौघांचं बोलणं ऐकत असते. रूमच्या बाहेर उभी राहून हे चौघं नक्की काय बोलत आहेत याचा आढावा ती घेत असते. इतक्यात साफसफाई करणाऱ्या मावशी तिथे येतात आणि वसुआत्याचा मोबाईल त्या बकेटमध्ये पडतो. तेव्हा वसुआत्या मोठ्याने ओरडतात. आता सर्वांना समजतं की काहीतरी झालेलं आहे. इकडे दीपकने संडीला तडीपार करण्याची वॉर्निंगच दिलेली असते, कारण तुझी मुलगी तुझ्या हाती लागणार नाही असं त्याने फोनवरती सांगितलेलं असतं. इकडे आपल्याला पाहायला मिळालं की काव्या म्हणते, आत्या तुम्ही आमच्या रूमच्या बाहेर काय करत होतात, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला द्या. त्यावरती वसुआत्या म्हणते, अगं तू माझ्यावरती डाऊट घेतेस का? हे घर माझं आहे, मी उभं केलं आहे, मी कधीही येईन कुठेही जाईन. त्यावरती काव्या म्हणते, परंतु आमचं बोलणं तुम्ही काय ऐकत होतात ह्या प्रश्नाचं उत्तर मला द्या. आणि नंदिनी काव्याला समजावते, परंतु काव्य ऐकत नाही. वसुआत्याला नको नको ते बोलू लागते आणि वसुआत्याचे आणि तिचे भांडण.